कोही संगले ममीड आएको संगले आरे के के संगला त्यो चालू मात्रै जा त्यो जानवरहरु लत्रै छ त्यो उपनजटै जो ही गाडी धरली काय पहिली श्रीराम आज जे फाटल्या थोड्या दिसा पहिली आम्ही त्या पोलीस स्टेशनार येऊन धरणं धरून आम्ही पोलीस स्टेशनार सांगलेले की हेजे मुखार जर अशी गाडी मेळत जाल्यार कंप्लेन आणि म्हणून आणि आता पळय ऑलमोस्ट म्हाका दिसता हजार हजार किला इतकं मास ह असा आणि हे मास हा आता जायलो गाडयेन धरलेले हीच जायलो गाडी थोडे दिस पहिली पोलीस स्टेशनार हंगात धरलेली कुळे पोलीस स्टेशनान धरलेली आणि त्यांना नऊशे किलो मास या गाडयेन मेळलेले आणि आता ह्याच गाडयेन ऑलमोस्ट एक टन मास असा जाल्यार ह्या गाडयेचे ही गाडी अलाव कशी जाता या गेटी वेल्यान आयज मान्य करता की आयज ही गाडी पोलिसांनी आपल्या मसजीचे धरला पण आमच्या भुग्यां इन्फॉर्मेशन पहिलीच्या आशिली आमचे भुरगे या गाडये खातीर रावलेले आणि आयज ही गाडी परत या गेटी वेळ क्रॉस जावपाक अलाव कशी करता हेतून कोण असा कोण स्थानिक जो असा जो हंगा हे असे गाडयेक ह प्रोत्साहन दिवपात ह्या गाडयेचेर जे आता या गाड्यां एक एक टन मास आसा तेतूंतले आता सरळ सगळे व्हिडिओ सगळ्यांक लोकांक सांगता हेतुतले एक पाव किलो मास सुद्धा हांव काडपाक दिवचो ना एनिमल वेटिनरी येऊ हो दी कोणी येऊ हो दी आणि हे मास हे गाडयेन जाय कोण येवचो हो ना हे ये गाडये भितरूच उरतले पर्यंत ह्या ट्रेला भितर शेवटचा मनीस कोण ना तो मारला तो जेणे ऑर्डर केला तो आणि जो गाडयेन तो धावून गेला आणि इथून कोण जो सहभागी असा हे इतके जर हा येणार या गाडयेतील कितले दीस जाऊ आणि हे कुसून घाणे पडले कोथा येता ह्या आउटपोस्टा वेल्या ह्या गेटी वेल्या ही गाडी ह्या हातूत आणि जर तर जो पोलीस ऑफिसर ह्या गाडयेतील मास डिस्पोज प्रयत्न करतलो तो जबाबदार आसतलो आम्ही संपूर्ण गोंयच्यान आम्ही खात्री घेतले की संपूर्ण गोंयच्यान तुमचे निषेध जातलो जो ऑफिसर ह्या गाडयेतील मास डिस्पोज प्रयत्न करतलो पय न्ही तेजेर आरोप जातलो सरळ आरोप असतुतले एक, एक किलो मास सुद्धा डिस्पोज जो पर्यंत शेवटचो जो शेवटचो खुनी ह्या गोरवांचो शेवटचो खुनी जो असा तेका तुम्ही हंगा हाना आमच्या तो मुखार तो उभे करणार पर्यंत या गाडेत किलो मास डिस्पोज जावचे ना हे घाण्यो पडपाक जाय हो एक पब्लीक इशू जग कळपाक जाय दुसरे म्हटल्या ती हे जे मास असा पण आम ते आमचे लोक जे गोयात खातीर हाडटा खे कोण तरी सो कशे म्हण खाता असताना ते आम्हाला काय खबर ना ते मासाची अवस्था पण जे ऑलरेडी त्या किडे पडलेले असा आता हे सांचे जे मांस जर ते खे विकपाक जर पावले तर कसे लोक आमचे जे असा कसे खाता ते असले म्हणून खबर ना कि ते हायजीन इतके असा मास ते खापकूच शकपाना पण ते कशा थंय आपल्या प्लेटीर घेऊन खाता अस ते खबर खबरनासतं आणि दुसरे म्हटल्यार ते आता कसले कॅमिकल असतं तेजेर किती मारलं असतले आमच्या लोकांनी आता खरंच आमच्या गोयचे जे कोण हे असले जे धंदे करता आणि खावपाक येता पण हे लागून असले धंदे करता पण तेंका सांगता हेजेर कसले कॅमिकल मारला असं किती मारलं असं जिवाक हनी असतली हे खरंच निषेध असा आमचा आणि ही गाडी आणि असल्यो गाडयो एलाव कशा ना करत लोकल भरगे आमचे सदांच उठलेले असा आणि हो। गाडयो हो धरून दीत असा पोलिसांनी आज खरंच बरे काम केला थँक्यू लास्ट टाइम आम्ही कोळ्या पोलीस स्टेशन गेले आम्ही एक दोन मनशांची अशी नावं काढून दिली आणि त्यांची रोखडे त्वरित ट्रान्सफर येले परत एकदा सांगचो ना पण त्यांचे ट्रान्सफर येले त्यांना अजून रिलीव करू ना हेच अर्थ त्यांचे मूळ खे तरी चढ घट असा आणि जो त्यांना वाचोवचा प्रयत्न करते पण नी ही तुक शिटकावणी असा आज मेरेन आम्ही कोड्यान उलल्या हेच्या मुखार नाव घेऊन आम्हाला मजबूर करनाका सारखे या तू गोरवांच्या मासांचे गोरवांच्या कत्तलीचे गोरवांच्या जिवांचे जे तू खेळटा हे बंद कर खरी आणि त्यांना त त्वरित जर हे ते रिलीव जायना थंसून जे ट्रान्सफर येला त्या ट्रान्सफरचे नय जे हेच्यामुखार दिलखुलासपणे ते नावं घेतली वतली आणि सध्या हो जो इश्यू असा व इशूचे जर उल झाले जे वेटनरी बाहेर सरला ना पवला ना, उल तरी हेतूतले एक किलो मास्क डिस्पोज जाचे ना थोड्यांची तर खास मधल्या जे सिटांचे जे मास असा जे पळले ज्या मनशांनी त्यांनी म्हटलं हे मास्क गायचे आणि हे कसे तरी रानटी जनावरांचे असे मास दिसता <laughs> फॉरेस्ट डिपार्टमेंटाक हांव अपील करता फॉरेस्ट येऊन याची फॉरेन्सीक चाचणी जी आसा ही त्वरित जाऊची आणि जो पर्यंत फॉरेन्सिक चाचणी जायना तो, तो पर्यंत हे मास डिस्पोज जाचे ना ते गाडयेन कुसून वतले हेची खात्री बजरंग दल घेतला नमस्कार आम्ही मोले असा पळयता की हांगा मोठ्या प्रमाणात बजरंग दलाचे जे कार्यकर्ते असा ते हांगा जपलेले असा कारण जे हा पोलिसांनी हा गोमास धरले आनी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकूच टिप्स मिळवली की गाडी आज येवपाची आसा म्हणून लागून बजरंग दलाचेही कार्यकर्ते आले जे पोलिसांनी ही धरली ते बजरंग दलाचे कार्यकर्ते हा त्यांच्यानी स्थानिक जे बजरंग दलाची लोकल कार्यकर्ते असले त्यांच्या वांगडा पोलिसांडाची गाडी आसा असा गाडयेन जो एक क्लिनर आलेलो पळोवन गेल्लो आसा आणि जो ड्रायवर तो ताब्यात गेले आसा गाडी बी पोलिसांच्या ताब्यात आसा गाड्या फाटल्यान पहिले जाल्यार जे मास आसा ते भार बारा बाराशे किलो वैर असा जो, जो टन भर वयर असा एक टन सुमार मास हे असा पयरूच जर हेच्या पहिली देड महिने पहिली हा गोमास हा धरलेले जवळजवळ सात पाच हजारच्या वयर टन आशिले आणि किलो आशिले आणि पाच टनच्या वयर आशिले गोमास ते हा मोठ्या प्रमाणात बो झाला सगळ्यांनी झाले पण खंचे कायच ना बजरंग दलाच्या कारखान्याने जोर लावून धरलो ते जमनीच्या मार्गाचे एफ आय आर झाली आणि त्यांची नोंद नोंद झाली पण आज जे हंगा प्रकरण एक हे परत मास्क मास येतोचे ना असे करून हांगा केले असले त्यांना विराज देसाय जो आमचा बजरंग दलाचा प्रमुख त्यांनी सुद्धा शिटकावणी दिली की हे गेटींतल्यान मास्क येतात म्हणून पण तुमचे कशी सुट्टा का म्हणून आज खरेंच गेट हे गेटींतल्यान मास्क क्रॉस जाताले पोलिसांनी आपल्या तत्परतेने ते मास्क धरलेले आसा सध्या हांगा वातावरण तंग आसा आणि जे मास चलता हा तुम्ही पहिला की हातात धरलेले असा आणि पोलिस आता हेजेरशन घेता जी किती घेता पण भजरंग दलाच्या प्रमुखा जे संशय येला की हे मासेखाद्या रानटी जनावर जाऊन शकता म्हणून पण हंगा संदर्भात हे फॉरेस्ट टीमू बी हा पवले असा डॉक्टर हा पवले असा आता जे चेकअप जातले पोलीस विराज देसाई बजरंग दलाच्या प्रमुख हा त्यांनी शिटकवणी दिल्या की हे मास हंगाच कुसोनी गाडिनच कुसोनी जोपर्यंत हे मास गाडून कुसोना पर्यंत कोणाक को काय कळचे ना म्हणून आता तुम्ही पळयता की आऊटपोस्ट जे आहात ते सगळे बजरंग दलाचे कार्यकर्ते ती भरलेले असा आणि हे जे आऊटपोस्टात हा जो ड्रायवर जो तो जो चालक असा त्याचा हा ताब्यात घेतलेला असा आणि जो क्लिनर असा आणि जो गाडयेचं पात्रावर हा हाडचे म्हणून बजरंग दलाच्या प्रमुखांनी मागणी केली असा जोपर्यंत त्यांना जख हा पर्यंत तोपर्यंत हा आयचे ना असे तरी सांगले असा दोन खाती एकनाथ खेडेकर